पुण्याभरामध्ये मागील महिन्यामध्ये आणि आता आताही आपल्याकडे अवकाळी पाऊस जोरात सुरू आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना लोकांच्या नागरिकांच्या घरात पाणी घुसलं नागरिकांच्या पाणी घरात घुसल्यानंतर लोकं देशील लागलेले आहेत अशा वेळेला पालक म्हणून सरकारने त्या ठिकाणी जाऊन आपलं सातवण लोकांना मदत देण्याचं कार्य होतं त्याप्रमाणे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी येथील आमदार पालकमंत्री यांनी नंतर त्या ठिकाणी अतिवृष्टी मंत्री या सगळ्यांनी ते घोषणा केल्या आमदारांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक लाख रुपये पर प्रत्येक कुटुंबाला देऊ आजही एक लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला मिळालेले नाही मला प्रश्न आहे की या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये आज या ठिकाणी ज्या ठिकाणी अपलोड करतायत लोक त्या ठिकाणी सुद्धा भयानक गर्दी आहे त्या ठिकाणी स्पेअरला लोक पाहिजे होते त्या ठिकाणी कर्मचारी वाढवले पाहिजे तुम्ही एकीकडे लोकांना केवायसी सी करायला लावतायत एकीकडे तुमच्याकडे डाटा असताना देखील तो डाटा तुम्हाला परत परत लावतायत तहसील कचेरीमध्ये कर्मचारी वाढवायला पाहिजे होते परंतु ते वाढवले नाहीत त्यामुळे आपण या ठिकाणी तहसील कचेरी जी आहे या ठिकाणी कर्मचारी वाढणं हे एक क्रम प्राप्त होतं ज्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी सरकारचं काम आहे त्या सरकार या ठिकाणी फेल झालेले आहे अतिवृष्टीमध्ये त्याने जिरायत दाखवलेला आहे सगळ्यांना शेजारचा तालुका चाळीसगाव तालुका आहे चाळीसगाव तालुक्याचा महायुतीचाच आमदार आहे पाचोरा तालुक्याचा महायुतीचा आमदार आहे हा भेदभाव का या ठिकाणच्या आमदारांनी हे लक्ष द्यायला विधानसभेमध्ये हे आमदार बोलताना खूप बोलतात मग हा प्रश्न का उचलला नाही वेळा दुःखामध्ये शेतकरी दुःखामध्ये आहे शेतकरी लढतो आहे नागरिक लढत आहेत तुम्ही त्यांचे आश्रू बघितले असेल मी सगळ्यांसमोर आज तुम्ही तुम्हीच दाखवलेले आसरू आहेत ते आसरू बघितलेले आहेत मग जर एकीकडे आसरू आहेत मग एकीकडे हसू का आहे तुम्ही मोठमोठे कार्यक्रम घेत आहेत त्या कार्यक्रमावर तुम्ही लाखो रुपये खर्च करतायत पण त्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याच्या अनुदान मध्ये तुम्ही निर्धार घेतला निर्धार मेळावा घेतला निर्धार मध्ये तुम्ही निर्धार असा घ्यायला होता माझ्या शेतकऱ्याला जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही असा गोड कार्यक्रम करणार नाही हा आमचा निर्धार आहे हा निर्धार तुमचा पाहिजे कारण की आमदार या तालुक्याचे पालक आहेत तुमच्याकडे नाही मागणी करा कोणाकडे मागणार कराय तुम्ही उलट सांगित होतं की विरोधकांच्या नाकावर टिचून अरे आमच्या नाकाउं काय चित्र करताय तुमचं कर्तव्य आहे तुम्ही आमदार आहात उद्या आम्ही आमदार आहोत आमच्याकडे लोक विचारतील आमच्या सरकार आहे तर आमच्याकडे विचारतील ज्याचं सरकार आहे त्याला प्रश्न विचारले जातात म्हणून या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये जो भोंग कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे वरिष्ठांनी लक्ष द्यायला पाहिजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो आहे आणि जिरायचं नाही अर्धा तालुका बागायतदार आहे तर बागायतचंच हे अतिवृष्टीमध्ये नुकसान भरपाई मिळायला पाहिजे ही आज आमची मागणी आहे त्यासाठी काँग्रेस आता या ठिकाणी एक दिवसाचं करणार आहे काय झालं शेतकरी अनुदान पायमूल्य खूप मोठे लांब पर्यंत आहे हा घोटाळा सीमित घटाळा करण्याचा प्रयत्न हा चालू आहे वरिष्ठ अधिकारी ज्या ज्या अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतील त्या अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करा ही मागे देखील मागणी केली होती आणि पुढे देखील आमची मागणी आहे जर मागे आज तुम्ही केली तर आम्ही कर्मचाऱ्यावरती थांबणार कर्मचाऱ्यावरती लाटले असं टाकलं अधिकारी असतात ज्यांचे पासवर्ड वापरले जातात तो चुकी अधिकारी असतो त्याच्या वरिष्ठ अधिकारी ऐकतोच जिल्हा अधिकारी तुम्हाला जिल्हा अधिकारी ज्या वेळेला कोणतंही अनुदान पाठवतं त्यावेळेला जिल्हा अधिकाऱ्यांच्या अनुदानावर एक पत्र असतं त्या पत्रामध्ये सरळ डायरेक्शन असतं कि हे अनुदान तात्काळ संबंधित लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा करावं का कर अपार झाल्याचं प्रकरण का दाखल गुन्हा दाखल का करण्यात येऊन असं एक पत्र असतं ते देखील या तसे कचेरीमध्ये अनेक वेळा अनुदान येतं पडलेलं असतं ते लाभार्थीच्या खात्यामध्ये त्या जात नाही वेगळ्या ठिकाणी जातोय आहे ज्या ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मी आवाहन करतो ज्या ज्या शेतकऱ्यांना दोन हजार एकोणास पासून ते पंचवीस पर्यंत आपली माहिती घ्या की आपल्याला अनुदान मिळालं नसेल तुम्ही आमच्याशी संपर्क करा आम्ही तुम्हाला अनुदान ज्या शेतकऱ्यांना अनुदान गोटाळा झाला मान्य अनुदान गोटाळ्याचे तुम्ही गुन्हे दाखल करतायत अजून गुन्हे दाखल करा पण ज्यांचे अनुदान खाल्लं गेलं त्या शेतकऱ्यांचं काय त्यांना एक रुपये मिळाला नाही त्यासाठी आमचा लढा आहे आम्ही देखील तो लढा सुरू करणार आहे त्या सगळ्या संबंधित शेतकऱ्यांनी आम्हाला संपर्क करावा शेतकऱ्यांनी किती दिवस वाट पाहिजे अनुदानाची किती दिवस झाले त्या गोष्टीला पत्रकारांनी प्रश्न विचारला की शेतकऱ्यांनी आमदारांची वाट का पाहिजे हा प्रश्न या पाचोऱ्याच्या आमदारांना तुम्ही विचारला पाहिजे की पाचव्याच्या की हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा ही तहसीलदार यांची असू शकते कारण त्यांनी ते कुठेतरी अक्षम पालक हा आमदार असतो आणि त्यांचा वचक हा पूर्ण सिस्टीमवर असतो मग तहसील असो प्रांत असो पोलीस स्टेशन असो या पालकाचा वचक त्याच्यावर असतो म्हणून माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून आमदारांना की आपण आपला वचक दाखवावा आणि या ठिकाणची जी सिस्टीम बिघडलेली आहे सामान्य शेतकऱ्यांना लोकांना जे हाल होत आहेत त्याच्यासाठी आपण एकदा तरी एक तिच्यामध्ये येऊन या ठिकाणी बघावं आणि ही सिस्टीम लावावी